सतरा नोव्हेंबरला अंबड येथे ओबीसी एल्गार रॅलीसाठी आलो होतो, त्याआधीच म्हणजे सोळा नोव्हेंबरला मी राजीनामा दिलाय. त्यामुळे आता मला कोणीही हाकलायची गरज नाही, मी स्वतः राजीनामा दिलाय. हे शब्द आहेत ओबीसी नेता छगन भुजबळ यांचे. नगरमध्ये झालेल्या ओबीसी महाएल्गार सभेत छगन भुजबळ यांनी हा गौप्यस्फोट केला आणि त्यानंतर चर्चेला उधाण आलं. मात्र छगन भुजबळ यांनी खरंच राजीनामा दिलाय का, आणि दिला असला तरी ते अजून मंत्री काय आहेत, असे सवाल केले जात आहेत. मात्र थांबा, भुजबळांच्या राजीनाम्यामागं त्यांची वेगळीच खेळी आहे. त्यांचा हा राजीनामा बॉम्ब अनेकांना उडवणार आहे. नेमकं जेव्हा जरांगेंच्या मागण्यांचा अध्यादेश निघाला आणि विरोधक सत्ताधाऱ्यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आणि त्यानंतरच आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सभेतच भुजबळांनी हा बॉम्ब का टाकला, या सगळ्याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पहिला मुद्दा म्हणजे ओबीसी समाजाला प्राधान्य. मी वर सांगितल्याप्रमाणे भुजबळांनी राजीनाम्याचा गौप्यस्फोट नगरच्या आणि ओबीसीच्या एल्गार सभेतच का केला, तर त्यातून त्यांना हे सूचित करायचं होतं की ओबीसी समाजापुढं भुजबळांना काही देखील महत्त्वाचं नाहीये. कारण तुम्हाला माहीत असेलच की छगन भुजबळ हे कधी काही शिवसेनेत होते, मात्र त्यावेळी ओबीसींच्या हक्कासाठी त्यांनी शिवसेना सोडली. अगदी त्यावेळी त्यांच्या जीवावर देखील आलं होतं, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न देखील केला जात होता. काही काळ त्यांच्या राजकारणाला देखील ब्रेक लागला होता. त्यांनी मंडल आयोगासाठी ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी मोठ्या प्रमाणात लढा दिला होता. त्यामुळे समाजाचा नेता म्हणून त्यांना मान मिळू लागला, त्यांना ओळखलं जाऊ लागलं. शिवाय आता देखील त्यांनी सांगताना असं म्हणलं की सभेच्या पूर्वी, अर्थात पहिली सभा जी अंबडमध्ये झाली त्यापूर्वी मी राजीनामा दिला. आता त्यामुळे झालं काय, तर भुजबळांवर पुन्हा एकदा ओबीसी समाजानं त्यांच्यावर जो विश्वास ठेवलाय तो आणखी दृढ झाला. समाजापुढे पक्ष राजकारण काहीच नाही हे दाखवून देत त्यांनी पुन्हा एकदा ओबीसी समाजाची मनं जिंकलेत. दुसरा मुद्दा, विरोधक आणि सत्ताधाऱ्यांची तोंड बंद. जेव्हापासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा पेटून उठला तेव्हापासूनच भुजबळ आणि जरांगेंचा वाद वाढत गेलाय. शिवाय ओबीसी विरुद्ध मराठा अशी लाट देखील सुरू झाली. त्यानंतर जेव्हा जरांगेंच्या मागणीचा अध्यादेश निघाला तेव्हापासूनच विरोधक आणि सत्ताधाऱ्यांनी भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. उबाठा गटाचे नेते संजय राऊत, वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर, विनायक राऊत आणि ओबीसींचे नेते हरिभाऊ राठोड यांनी देखील भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी केली होती. शिवाय सत्तेत राहून त्यांनी ही भूमिका घेतल्यामुळे शिंदे गटातील नेते संजय गायकवाड यांनी भुजबळांच्या कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाबाहेर काढलं पाहिजे असं विधान केलं होतं. तर संजय शिरसाटांनी देखील राजीनामा द्या असं म्हणलं होतं. यावर उत्तर देताना भुजबळ सभेत म्हणाले की एक जण म्हणतो मला लाता घालून बाहेर काढा, त्यांनी मी हे सांगू इच्छितो की याची काही गरज नाहीये, कारण मी राजीनामा दिला.
त्यामुळे राजीनाम्याचा बॉम्ब टाकून भुजबळांनी सत्ताधारी आणि विरोधकांना बरोबर तोंडावर पाडल्याचं पाहायला मिळतंय. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र सदन घोटाळ्यामुळे छगन भुजबळ यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. त्यामुळे त्यांची राजकीय प्रतिमा मोठ्या प्रमाणात डॅमेज झाली होती. शिवाय भुजबळांचा आक्रमक बाणा होता तो त्यानंतर थोडा कमी देखील झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाला आणि भुजबळ पुन्हा त्यांच्या पूर्वीच्या आक्रमक अवतारात आल्याचं पाहायला मिळालं. त्यांचा लढा, त्यांची विधानं, त्यांच्या मेळाव्याला होणारी गर्दी आणि त्यांचा राजीनाम्याचा टाकलेला बॉम्ब यामुळे त्यांची ही डागाळलेली प्रतिमा नीट करण्याची संधी भुजबळांना मिळाली आणि तशी त्यांनी त्या संधीचं सोनं केलं असं म्हणलं तरी काही हरकत नाही. आणि त्याचा फायदा त्यांना या येत्या निवडणुकीत नाही झाला तर नवलच. अजून एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली तर भुजबळांचा राजीनामा अजून स्वीकारलेला गेलेला नाही आहे. कारण नाही म्हणलं तरी भुजबळांना गमावणं म्हणजे ओबीसी मतं गमावणं आलंच आणि ते महायुतीला परवडणारं नाही आहे. आणि नाही म्हणलं तरी नेते भुजबळांना खुला पाठिंबा देऊ शकत नसले तरी ते नेते मराठा आरक्षणावर देखील बोलत नाहीयेत, कारण त्यांना देखील माहिती आहे की यामुळं आपलं नुकसान होऊ शकतं. कारण मराठ्यांना आरक्षण मिळाल्यास त्यांना राजकीय आरक्षणाचा देखील फायदा होईल आणि यामध्ये राजकारणाचा तोटा होणार आहे. आणि भुजबळांमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का न लागण्याची शक्यता आहेच, त्यामुळे त्यांचा राजीनामा मान्य केल्यास नेते देखील नाराज होऊ शकतात. बरं, अजून एक गोष्ट म्हणजे भुजबळांनी राजीनामा राज्यपालांकडे दिलेला नाहीये, तो त्यांनी मुख्यमंत्र्यांना दिल्याचं सांगितलंय आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडून याची वाच्यता करू नका असं सांगण्यात आल्यामुळे आपण इतके दिवस शांत राहिलो असं भुजबळ म्हणालेत. त्यामुळे या सगळ्यात भुजबळ अगदी सेफ राहून गेम खेळतात आणि या राजीनाम्याच्या गौप्यस्फोटाने त्यांनी एका दगडात अनेक पक्षी मारल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान भुजबळांच्या राजीनाम्याचा गौप्यस्फोट एक स्टंट होता का? त्यांच्या राजीनामा बॉम्बने अनेकांना उडवलंय असं तुम्हाला देखील वाटतं का? तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी T O D मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला लगेचच फॉलो आणि सबस्क्राईब करून टाका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.